कोर्टनाका परिसरात असलेल्या संविधान चौकामध्ये संविधानाचं वाचन जनसेवक आमदार संजय केळकर यांनी केलं. सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आमदार केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल घाग, वीरसिंग पारशा यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आमदार केळकर यांच्या प्रयत्नातून कोर्टनाका येथे अशोक स्तंभ संविधानाची प्रतिमा उभारण्यात आली होती. याप्रसंगी कोकण पदवीधर आमदार सं निरंजन डावखरे, संजय वाघुले, अध्यक्ष ठाणे शहर भाजप श्री वीरसिंग पारशा, राजेश गाडे, विशाल वाघ, उषाताई वाघ, निलेश कोळी, राहुल कुंड, आरिफ बडगुजर, स्थानिक नागरिक उपस्थित होते.
समोर ठाणेकरांच्या तर्फे आम्ही करत आहोत. या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वर्षभर
हे आज दिवस आपण साजरा करायचा आणि कसा करायचा याच्यावर एक चर्चासत्र घ्यायला हवी. अरे मागे. जोपर्यंत
संविधानाच्या निर्मितीला पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण झाली. ठाण्याच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित मोर्चातर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या तर्फे प्रतिवर्षी या चौकामध्ये, ज्याला संविधान चौक म्हणतात, अशोक स्तंभ चौक म्हणतात, याला एक इतिहास आहे. या ऐतिहासिक चौकामध्ये संविधानाचं आम्ही वाचन करतो. खरं म्हणजे ही फार फार मोठी देशाला दिलेली फार मोठी ताकद आहे या संविधानाची. देशाचं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याकरता संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या गरिबाला ताकद मिळाली आहे, सर्व घटकांना ताकद मिळालेली आहे आणि परिपूर्ण अशा प्रकारचं हे संविधान पंच्याहत्तर वर्ष या देशाला प्रगतीकडे नेत आहे. जगामधला सर्वात मोठी लोकशाही जी आहे ती या संविधानाच्यामुळे या देशामध्ये आपल्याला बघायला मिळते आणि यामुळे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा हा संकल्प पण आहे ठाण्यामध्ये की या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पूर्ण वर्षभर या संविधानाच्या निमित्ताने काम आणि कार्यक्रम करणे. संविधान हे कोणीही बदलू शकत नाही आणि त्याच्या संबंधी कोणी अशा प्रकारचं भाष्य करणं हे देखील खरं म्हणजे उचित नाही आणि त्याच्यामुळे ही संविधानाची पूजा आहे आणि ही पूजा दैनंदिन रोज करणं हे देखील प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
परमपूज्य भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान सव्वीस नोव्हेंबरला आज केंद्र सरकारला सव्वीस केला होता सव्वीस नोव्हेंबरला. मी सर्वप्रथम <clears throat> संविधान दिवसानिमित्त सर्व देशाच्या नागरिकांना, शहराच्या नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जे संविधान माननीय पंतप्रधान मोदीजींनी जे आम्हाला माहीत नव्हता, जेव्हापासून ते मुख्य प्राईम मिनिस्टर झाले दोन हजार चौदामध्ये, त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला कंपल्सरी प्रत्येक या ठिकाणी संविधान दिवस करायचा असा आदेश सर्व डिपार्टमेंट दिला, शासकीय, निमशासकीय आणि आम्ही कार्यकर्त्यांना. म्हणून आज आम्ही संविधान दिवस फार ताकदीने आम्ही बनवत आहोत.